हॅलो मित्रांनो, मी शिवली आणि माझ्या किचनमध्ये तुमच्या मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन मार्केट स्टाईल कैरीचे लोणचं करून दाखवणार आहे. अगदी डिटो मार्केटच्या लोणच्यासारखंच लोणचं तुम्ही घरी बनवू शकता, काही एवढे हरकत नाहीये. बघा मित्रांनो, मी चार कैऱ्या घेतले आणि चांगले धुवून पुसून घेतले आणि सुकवून घेतले. तुम्ही बघू शकता कोणतेही पाणी नाहीये कैरीवरती. आणि कैरी निभार कैरी घ्यायची, म्हणजे बेबी कैरी घ्यायची नाहीये, परिपक्व कैरी असली पाहिजे. आणि आता आपल्याला कैरी कापून घ्यायची. माझ्याकडे ही कटारी आहे, तुमच्याकडे जे काहीतरी असेल ते तुम्ही वापरून घ्या, जसं तुम्हाला आवडते, जसं इझी होत असेल तसं तुम्ही कापून घ्या. आतमधून गुठळी काढून फेकायची आणि अशी पद्धतीने कापून घ्यायची. आतमधले कडक पोर्शन पण घ्यायचे आहे, ते फेकायचे नाहीये. मी जास्त मोठा नाही करत, थोडासा बारीकच करते, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मोठा पण कापू शकता, जाड पण कापू शकता, काय हरकत नाही. सगळे कैरी कापून झालेली आहे. आता एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायचा आणि चांगले मिक्स करून असंच ठेवायचे दोन ते तीन तासासाठी. हात लावायचा नाहीये, हाताने मिसळायचं नाहीये, असंच हलवून हलवून मिक्स करायचं, नाहीतर एक चमच्याचा वापर करू शकता. मिक्स करून झालेला आहे. आता मी एक टोकरी घेते, एक चाळणी पण घेऊ शकता. मी एक टोकरी घेते आणि टोकरीमध्ये कैरी सगळे टाकून घेते आणि बाउलवरती असा येथे बघा बाउल खाली ठेवते आणि टोकरीवरती ठेवते आणि असाच झाकून ठेवते दोन ते तीन तासासाठी. तोपर्यंत थोडासा पाणी निघणार आहे आणि पाणी खाली जाईल बाउलमध्ये. तोपर्यंत चला आपण मसाला तयार करून घेऊया. येथे बघा मी पन्नास ग्राम मोहरीची डाळ घेतली. अशीच डाळ किराण्याच्या शॉपमध्ये भेटते आणि बाजारच्या लोणच्यामध्ये हीच डाळ असते, म्हणून मी पण वापरते. पण जर तुम्हाला नाही भेटलं तर अख्खी मोहरी पण घेऊ शकता, घेऊन थोडासा रोस्ट करून घेऊ शकता. आता दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम टू लो हीटवरती रोस्ट करून घ्यायचं. मसाल्यामध्ये कोणतेही पाणी म्हणजे मॉइश्चर असलं नाही पाहिजे, म्हणून दोन ते तीन मिनिटांसाठी असा रोस्ट करून घ्यायचा. खरपूस भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता मी काढून ठेवते. असं केल्यावर काय होईल की लोणच्याचं शेल्फ लाईफ खूप जास्त होईल, आपलं लोणचं अगदी वर्षभर टिकेल. आता बघा मी अ, थोडासा मीठ घेते. इथे अर्धा कप मीठ होईल, मी अर्धाच वापरणार आहे, म्हणजे वन फोर्थ कप वापरणार आहे एवढी कैरीसाठी. मी सोबत अजून एक लोणचं बनवते, त्यासाठी मी एकत्रच मसाला तयार करून घेते. दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम टू लो हीटवरती भाजून घेतले. आता मी काढून घेते.
आणि बाकीचे पण मसाले तयार करायचे आहेत. एक टीस्पून जिरे, एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून बडीशेप, वन फोर्थ टीस्पून मेथी दाणे. मेथी दाणे जास्त नाही घालायचे, थोडंच घालायचे आहे. हाफ टीस्पून काळी मिरी, सात ते आठ लवंग लवंग आणि दोन इंच एवढी दालचिनी. एवढेच मसाला घालायचे आहेत आपल्याला. आणि आता दोन ते तीन मिनिटांसाठी मीडियम टू लो हीटवरती भाजून घ्यायचे खरपूस. मॉइश्चर असलं नाही पाहिजे अजिबात. आता मी मसाला काढून घेते आणि आता पूर्णपणे थंड करून मिक्सरमध्ये एक कोर्स पावडर बनवून तयार करायचे आहे. थंड होऊ देते आणि तोपर्यंत आपण तेल पण तयार करून घेऊया. चार कैऱ्यासाठी मी इथे एक कप तेल गरम करते. हा रिफाईन तेल आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोहरीचे तेल पण घेऊ शकता, नाहीतर दुसरं कोणतंही जसं की sunflower oil, rice bran oil, कोणतंही कुकिंग ऑइल तुम्ही घेऊ शकता, काय हरकत नाही. तेल छान गरम झालं की नाही थोडंसं मोहरी घालून चेक करायचं. बघा मोहरी तडतडती आहे म्हणजे तेल अगदी चांगलं गरम आहे. मी थोडंसं झाकण लावून घेतले, माझ्यावर उडत होतं म्हणून. आता हीट अगदी बंद करायचे, हीट अजिबात अजून चालू ठेवायची गरज नाहीये. आता हीट बंद केल्यानंतर आपण थोडेसे मसाले घालू. एक चमचा हिंग. हिंग गरम तेलातच घालायचं आहे, पण हीट चालू करून नाही घालायचं, म्हणजे हीट बंद करून गरम तेलात आपण हिंग घालायचं आहे. आणि हळद पावडर पण आपण गरम तेलातच घालू, पण हीट चालू नाही ठेवायचं, नाहीतर करपली जाईल. बघा मी हिंग घालून घेतलं. आता मी एक चमचा हळद पावडर घालते आणि आता तेलाचे टेम्परेचर थोडंसं कमी झालं असेल मग नंतर आपण घालू थोडेसे लाल तिखट. लाल तिखट थंड तेलात घातले तरी चालेल आणि हलका गरम असले तरी काय हरकत नाही. आणि मी तिखट लाल मिरचीचा पावडर घालते, पण जर तुम्हाला लोणच्यामध्ये तिखट नको असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरचीचा पावडर पण घालू शकता, चांगला कलरसाठी फक्त, नाहीतर फूड कलर पण घालू शकता, काय हरकत नाही. मी तिखटच घातलं दोन चमचा. आता तेल पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता बघा मित्रांनो, तेल अगदी थंड झालेलं आहे. आता आपण बाकीचे मसाले घालू. इथे आहे ते मसाले म्हणजे ते भाजलेले मसाले मी बारीक करून घेतले. इथून मी दोन चमचा मसाले घालते. बाजारातल्या लोणच्यामध्ये मसाला खूप जास्त असते, पण मी थोडासा कमी मसाला घालून बनवणार आहे. पण तुम्हाला जर जास्त मसाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, काही पाबंदी नाहीये.
दोन चमचा मसाले घातले आणि दुसरा मी एक लोणचं करते त्यामध्ये पण दोन चमचाच घालणार आहे. आणि इथे आहे मीठ, अर्धा मीठ घालते, वन फोर्थ कप मीठ घातले लगभग. आणि यासोबत आपल्याला घालायचे आहे ते मोहरीची डाळ, ही पण मी अर्धीच घालणार आहे, म्हणजे पन्नास ग्राम होतं, पंचवीस ग्राम घालते. नंतर कैरीमध्ये घातल्यानंतर जर तुम्हाला मसाला कमी वाटला तर अजून थोडासा मसाला तुम्ही घालू शकता, असं काय नाही, तुम्ही घालू शकता तुम्हाला जेवढे आवडते तेवढे. आणि तेल पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, गरम किंवा हलका गरम तेल नाही घालायचे कैरीमध्ये, अगदी थंड होऊ द्यायचे, पूर्णपणे नॉर्मल टेम्परेचर व्हायला पाहिजे. आता तेल आपलं पूर्णपणे थंड आहे, आता आपण घालू शकतो कैरीमध्ये. चला मग कैरी चेक करूया. बघा मित्रांनो, कैरीची साईज थोडीशी श्रिंक झालेली आहे, तुम्ही बघू शकता, थोडेसे बारीक झालेले आहेत आणि एवढे पाणी निघलंय, तुम्ही बघू शकता. पाणी मी फेकून दिले आणि कैरी बाउलमध्ये घालून घेते. आता आपण मसाल्याचे तेल घालून घेऊया. एवढे तेल मी पूर्णच घालून घेते आणि मला वाटतं एवढे तेल खूप आहे, पण जर लागत असलं तर नंतर म्हणजे दोन तीन दिवसानंतर जर लागत असलं तर परत मी घालू शकते, पण मला वाटत नाही की लागणार आहे. चांगला मिक्स करते. मिक्स करून अशाच बाउलमध्ये मी उन्हात ठेवणार आहे आणि थोडेसे मिक्स करते. मला वाटते की मसाले खूप कमी आहे म्हणून मी अजून थोडीशी डाळ घालते, मोहरीची डाळ घालते, थोडीशीच घालते आणि परत एकदा चांगला मिक्स करते. अशाच मी तीन दिवसासाठी उन्हात ठेवणार आहे, म्हणजे दिवसात उन्हात ठेवणार आहे. आणि दररोज एक ते दोन वेळा आपल्याला थोडासा हलवून घ्यायचं, कैरी हलवून घ्यायचं आणि दररोज तीन दिवसासाठी नाहीतर चार दिवसासाठी दररोज आपल्याला उन्हात ठेवायचे. असं मी झाकण लावून ठेवले आणि आता मी उन्हात ठेवणार आहे आणि तीन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते.
Birthday to you.
कैरीचा साईज पण कमी होईल आणि कैरी पण सॉफ्ट होईल. इथे बघा मित्रांनो, तीन दिवसानंतर हा आहे आपलं लोणचं. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कैरी मऊ झालेला आहे दिसते आणि साईज पण कमी झालेली आहे, तेल पण वरती आलंय, तुम्ही बघू शकता. आता आपण डब्यामध्ये भरू. काचचा डबा खूपच चांगला असते लोणचं स्टोअर करायला. माझ्याकडे काचचा छोटासा डबा आहे, मोठा डबा नाहीये. आणि मी एक दुसरा प्लास्टिकचा डबा घेते. चांगलं धुवून उन्हात सुकवून घ्यायचे, म्हणजे स्टेराईल होईल.
आणि मी आता डबामध्ये भरून घेते. लोणचं भरताना चमच्याने दाबून दाबून भरायचे, म्हणजे कैरी खाली असली पाहिजे आणि वरती तेल यायला पाहिजे. तेलावरून कैरी दिसली नाही पाहिजे. असं केल्यावर कैरीच्या म्हणजे लोणच्याच्या शेल्फ लाईफ खूप जास्त होईल, एक वर्षभर टिकेल. दोन डबा भरून घेतले आणि एवढे उरले. एवढे मी तुम्हाला दाखवते बाउलमध्ये घेऊन फोटो काढायला मी असं करते. या लोणच्याला कोणत्याही प्रिझर्वेटिव्हची गरज नाहीये. जेव्हा तुम्हाला लोणचं घ्यायचं असेल तेव्हा तुम्ही साफ स्पूनने घ्या, हात लावू नका आणि परत ठेवताना कैरी दाबून ठेवा, म्हणजे कैरी तेलाखाली जायला पाहिजे. असं केल्यावर तुमचं लोणचं खूपच चांगलं राहणार, म्हणजे एक वर्षभर चांगलं राहणार. नक्की रेसिपी ट्राय करा मित्रांनो आणि ट्राय केल्यावर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली.